होतो एक नंबरचा मानकरी. काही क्षणाचा अवधी बाकी
लढा चला अड्याल चंद्रा पड्याल बावऱ्या तिकडे अर्जुन आहे.
आणि
भव्य दिव्य असा हर्षभाऊ केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
एक वरती गाडी आहे मानगर पारगाववाडी
सुटला सुटला
हर्षभाऊ केसरी या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी. काही क्षणाचा अवधी बाकी
लढा चला अड्याल चंद्रा पड्याल बावऱ्या तिकडे अर्जुन आहे.
आणि परत की काय केलं सिद्ध त्यानं.
फायर फायर आणि चंदरनं एकदा सिद्ध करून दाखवलं या जोडीनं.
मालकाला सुद्धा वाटलं नसेल, ड्रायव्हरला सुद्धा वाटलं नसेल, परंतु बैलांनी सिद्ध करून दाखवलं.
कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, या ठिकाणी काहीही सिद्ध करून दाखव.
कारण बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये सांगितलं जातं, दिवस हा प्रत्येकाचा संयम हा महत्वाचा आणि मालकाने संयम बाळगला, त्याच्यामुळे बैलांनी सुद्धा आज मालकाला चांगले दिवस दाखवले.
अप्पा चला, अप्पा निकाल द्यायचं ताबडतोब. आलेल्या सर्व बैलगाडी शौकीनांचा हर्षभाऊ केसरी मैदानाच्या वतीनं मनापासून मनपूर्वक आभार. असंच प्रेम या बैलगाडी क्षेत्रावरती असू द्यात.
हलगीवाले हलगीवाले जावा ना तिकडे पडेल बैलांकडे जावा.
चला ए गाड्या वळून घेऊन माघारी या. चला आपापल्या तासावरती गाड्या उभा करायचे. गाड्या घेऊन या. चला आपापल्या तासावरती गाडी उभा करायची. एक मिनिट फक्त थांबा, गुलाल कोणी उधळू नका. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैलांचा सन्मान होतोय, फायनलच्या बैलांचा.
सर्व सन्माननीय पाहुणे आपल्या वतीनं सर्व बैलांचा या ठिकाणी सन्मान होतोय आणि प्रत्येक बैल बैल मालकाने आपापले जे सुट्टी मेकर आहेत त्या सुट्टी मेकरांची नावे सुद्धा या ठिकाणी द्यायची आहेत, कारण त्या सुट्टी मेकरांना या ठिकाणी बक्षीस दिलं जाणार आहे.